हा दोन दिवस तुझा आठवायला पण आणि मी आज कमेंट वाचणार.
मी बंद मी बंद करेन पर कमेंट
डॅडू डॅडू आयला सांग की
बोटा बोटाच्या गर्दी
इकडे नाही हो.
आज मी मी कॉमेंट्स वाचणार.
मला वाचता येतं, मराठी वाचता येतं.
आई
हा इंग्लिश आहे ना.
लय समोर नका बसू.
आई हे काय पाठवलं?
नको नको.
आई बघ छोटले गुगल काय.
माझं गुगल काय तुझं हं?
आई आई बघ आणि बाबा.
हा बर बर घेते.
आई आई आमच्या मॅम स्टॉकिंग मध्ये बसून अशी टक टक करते.
बाई कशाला पाय पडत
हा टाक तिकडे तिकडे तिकडे.
हा आई बघ नेवीच्या चपल्या एवढी मोठी मोठी.
अम्मा किधर है? क्यों, क्या हुआ?
आम्हा का आवाज घ्या.
अरे भगवान.
लाईक केले, लाईक केले, कॉमेंट्स करा.
कमेंट्स करा. आई हे काय असतं?
श्री स्वामी समर्थ Ashwini Somoshi channel मध्ये सर्वांचं स्वागत आहे.
डॅडू तुम्ही काय पाठवलं?
Shri Swami Samarth like done,
Dadu
ए बाई अगं पडन काय बाई अगं पाय तुझा घेतला रे
अरे
डॅडू तुम्ही काय पाठवलं?
आहे का
डॅडू तुम्ही काय पाठवलं होतं?
स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
खुर्ची उभी राहिली तिथून पाठीशी बसली.
लाईक डन, धन्यवाद.
हा पडायची का
लाईक डन, धन्यवाद. आई तू माझ्या काय आई आई हे काय आहे हे?
बघ तुला काय करायचं आहे का? पडली बाई बाई गप
ते ते नसतं काय.
बाई गप ठेव.
जा, आजी गोष्ट सांगते तुम्हाला.
हे बाई खाली बस.
कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा.
ए
आई एकच
स्वागत आहे सर्वांचं अश्विनी सोमोशी चॅनल मध्ये.
दिदू दिदू गप ना बाई.
आई तू इकडे नाही पडत.
बाबू इकडे हा बसले ना
श्री स्वामी समर्थ सर्वांना अश्विनी सोमोशी चॅनल मध्ये स्वागत आहे. कॉमेंट्स करा म्हणजे कळेल.
आई कॉमेंट आई आई कॉमेंट्स म्हणजे हे का?
कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा. हम्म मध्ये मध्ये कॉमेंट्स करा म्हणजे कळेल. भरपूर जण आहे. नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलवर जाऊन आपले व्हिडिओ बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. दार बंद करायला
कोणच नाही आई आज कोणच नाही आलं. बंद करून.
तो इलान पाठवा तो.
तुझा
नको तिने काय केलं नको त्यांच्या नको.
ते कोण आहे रडते आत?
कोण आहे?
निर्वी वाटतं.
बाबूराव इकडे.
नेहमी ना
कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा. Ashwini Somoshi चॅनल मध्ये स्वागत आहे आपलं.
या होते.
दादे
या वाटलं चंद्र या.
काय ते?
कागद
कोणी केली कागद आता? ए, कोण आहे कागद करणार?
कोण आहे?
वाटलं चंद्र
हे काय आहे?
बाहेर पाठव त्याला, बाहेर पाठव, बाहेर पाठव.
वाटलं चंद्र येते का काय?
हम्म
हे काय आहे डॅडू?
दिदू वाटलं चंद्र खाली होत दार लावू नका.
ए, कुत्रे बाहेर चालले, इकडे या.
माग
डॅडू काय आहे वाचा
तिकडे
इंग्लिश मध्ये.
लवली क्लॉथ और खाना पीना हो गया.
हो गया, हो गया, खाना पीना हो गया.
हो गया.
आपका हो गया क्या? आपका हो गया क्या खाना?
कॅलेंडर काय करा खाली तुझ्या कॅलेंडर आहे काय?
शे-
शेखर ती काय म्हणते हो?
पुढे सरक.
तुम्ही इकडे
काय आलं इथं?
असं बघते, दिसतंय का?
हम्म,
खाली जातो
काय
थोडं कुठं घेऊ नाही
पेटच नका भिंतीला.
बोल ना.
हम्म.
गॉगल.
इकडे काय का
हे काय आहे?
अमर हो गया क्या आप? कहाँ से? गुजरात से. अमर नहीं हुआ,
काचा बाज्या
अमर नहीं हुआ, अमर नहीं हुआ. सुनील कुमार हाय हाय बोला. सुनील कुमार भाऊ नमस्कार. लाईक डन, धन्यवाद.
One song with Hindi.
धन्यवाद, धन्यवाद सुनील दादा.
फूलों में जाके मिट्टी से
जम्मू काश्मीर वरून आहे. धन्यवाद दादा. मिस you फुल.
फूलों में जाके मिट्टी से
धन्यवाद दादा. आपल्या लाईव्ह वरती तुमचं स्वागत आहे.
स्वागत आहे Ashwini Somoshi channel मध्ये.
वो कर जाके फूलों से पूछा, फूलों में जाके
आपले व्हिडिओ कॉमेडी व्हिडिओ असतात. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. कॉमेडी व्हिडिओ असतात, कसे वाटतात?
ए ए पुढे सरक, सरक पुढे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा.
मिट्टी
व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. कॉमेडी व्हिडिओ असतात. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा. भरपूर जण आहे लाईव्हला, लाईक करा.
मॅडम पडून घेतो मी.
बाबर
आजी मला तुझ्या पाशी झोपायचं
नाही ना.
आणि बाब्या
कॉमेंट्स करा म्हणजे कळेल. भरपूर जण आहे, कुठून बघताय. आपल्यावर सर्वांचे स्वागत आहे Ashwini Somoshi channel मध्ये. कॉमेडी व्हिडिओ असतात. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा.
आजी अनन्या म्हणतो
कॉमेंट्स करा म्हणजे कळेल. दिसतंय?
किरण राणा, छोटी बड़ी क्यूट है.
बरं आहे.
छोटी छोटी बड़ी क्यूट है.
धन्यवाद धन्यवाद.
अभिषेक दादा म्हणतात पुण्यावरून आहे, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. आहे.
बरे आहे का तुम्ही? हो, बरे आहे.
हो हो, बरे आहोत. तुम्ही कसे आहात नक्की सांगा.
आणि सोनी म्हणते.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
तुम्ही कसे आहात? आम्ही पुणेकर आहोत, कर्नाटकहून बोलत आहोत.
पडशील ग, पडशील तोंडावर. जाऊ दे.
तुझे नाव काय आहे?
Ashwini Somoshi comedy चॅनलवरती सर्वांचं स्वागत
जाऊ दे.
स्वागत आहे.
आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
ए ए अरे तू बारीक आहे का?
आज एक एक महिन्यानंतर तुमच्या समोर आलेलो आहे.
जास्त दिवस झाले ना, पहिले
एक दीड महिना झाला.
लाईव्हला नव्हते.
डॅडू मला लई खुश झाली.
हम्म. हो का? हम्म.
ही पोरगी
खाली जर
झालं का
पडणार आहे एकदा.
खुर्ची पडली ना, उलटी पालटी होशील पायरी.
सर्वांचं जेवण झालं का मित्रांनो?
तुम्ही पुणेमध्ये कुठे राहतात?
हा, खुर्ची नको नेऊ बाहेर, आतमध्ये ठेव. ती- तिथं पडशील. होय आतमध्ये.
आम्ही पुणे म्हणजे जुन्नर तालुका आहे,
हा, आलो मी, थांब जरा पाच मिनिटं.
छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान, तिथले आहोत.
छोटे मोठे बात.
सध्या जॉबसाठी कर्नाटकला आहोत. कॉमेंट्स करा, भरपूर जण आहे.
मी कोणतं बार पुंड होत.
दाजी कसे आहेत? बरा आहे मी. प्रशांत दादा
दिस प्रशांत दादा दिसतायत का दाजी? काल मी टायटल काल काय म्हंटल तर काल काय होतं टायटल?
आता बरा झालेलो आहे.
कोणी तर येणार ना, दाजी येणार होते.
प्रशांत दादा तुम्ही कसे आहात? हम्म, काय नाही. तुम्ही कसे आहात प्रशांत दादा? भाचीला चॉकलेट दिले.
Thank you.
हम्म?
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा.
<clears throat> काय चाललंय सर्वांचं? झालं का जेवण सर्वांचं मित्रांनो? बहीण खुश आहे आज.
बहीण हो हो, खूप खूप
हो हो. <clears throat>
परू
खूप
ते इथं पुरून गोळी टाका, काय नाही गपचूप बसते.
आहे जाऊन बसते का आता?
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
अरे
दिसले का तू त्याच्यात?
तर बघ
पग पग बघू दे बघू दे.
मोडू नको.
<clears throat> छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
ते बघ, ते वरून बघत आहे ते.
तो काय म्हणला खुर्ची आणू नको बाहेर.
सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेखर म्हणला तो शेखरच म्हणला खुर्ची बाहेर आणू तो कधी खुर्ची
Ashwini Somoshi comedy चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे.
परीसाठी
परीसाठी पण चॉकलेट, thank you.
परी अभ्यास करत आहे. बघ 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 बघ. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा. भरपूर जण आहे. लाईव्हला लाईक करा. का आलं डांबर गोळी ना तिकडे.
काय ग हे क्या
कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनेलवर जाऊन आपले व्हिडिओ बघा.
गहू आता
व्हिडिओ कसे वाटतात त्या तेही सांगा.
नमस्कार.
कॉमेडी व्हिडिओ असतात आपले.
अय
परी कशा आहे?
परी कशी आहे? बरी आहे.
मस्त आहे, मस्त आहे. परी मस्त आहे. दाडू
नमस्कार.
संदीप दादा आलेले आहेत. ताईदाजी नमस्कार, नमस्कार, नमस्कार संदीप दादा, आपल्या लाईव्ह वरती तुमचं स्वागत आहे.
संदीप दादा नमस्कार. श्री स्वामी समर्थ.
पडू द्यावं
आता मी एक कॉमेंट
जेवण झालं आहे का ताईदाजी?
हो हो, जेवण झालंय.
हो हो, जेवण झालं.
आई आई आता मी एक कॉमेंट
डोकून कोण पाहत आहे?
वरतून आमची नात आहे.
नात आहे आमची.
नात आहे.
पुढं मी आली का मग.
संदीप दादांचा श्री स्वामी समर्थ, जय हरी विठ्ठल. धन्यवाद दादा, तुम्हालाही श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. लाईक धन्यवाद, धन्यवाद,
संदीप दादांचा लाईक डन.
धन्यवाद, धन्यवाद.
ए बाहेर या सगळे
इकडे इथं बसे.
आर्या, आर्या, अरे हीच आहे ना मग, ही आर्या.
आणि ही पहिलीला.
आर्याला चॉकलेट.
जा जा.
बाहेर या.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
चल आले.
बस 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 चल बस.
अरे बाबा, मामा आले, मामा आले.
तब्येत कशी आहे दाजी? आता पूर्ण बरा झालेलो आहे.
ना
बरी आहेत, बरी आहे तब्येत.
पूर्ण बरा झालेलो आहे आता. एक दीड महिना पूर्ण आजारामध्ये घालवला दादा.
अभि आता मस्त आहे तब्येत दाजींची आणि आजच आले गावावरून.
कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा.
ए
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
दादू आईने कशाला सांगितलं? हा आता चालेल.
आज आले सांगितलं आज.
कशाला सांगितलं तेव्हा आजे मामी आहे ना.
बघ गॉगल
संदीप दादांचा श्री स्वामी समर्थ, जय हरी विठ्ठल, श्री स्वामी समर्थ दादा.
जय हरी, श्री स्वामी समर्थ दादा तुम्हालाही.
श्री स्वामी समर्थ.
दाजी भेटले नाही, दाजी भेटले नाही,
ए इथं उभी राहा, इकडे इकडे इथं उभी राहा, मग दिसेल.
दाजी भेटले नाही म्हणते ते. आता दिसतंय का दाजी?
या पोरीनं ना झोपावं नाही या पोरीनं
भेटले नाही, आता भेटा दाजी, भेटा आता.
राखी भेटली नाही, भेटेल भेटेल, अजून राखीला टाइम आहे दादा.
झोपल्याशिवाय पोरी
राखी का दाजी?
ए
इकड नाही आहे ना.
आता कोण फटका देईन तुला. तुला सोडू नका.
आमची नात आहे, मस्ती करत आहे.
तो तो म्हणतो आमचे नाते मस्ती आमचे नाते मस्ती करत.
लाईक करा, शेअर करा. बाब्या आहे आमचा बाब्या, बाब्या
नहीं रे, चिल्लाने
पोंगा आहे पोंगा.
यांना गोदड टाकून तरी गपचीप पडतील काय?
आ उसको किधर से लेके आया?
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. पाऊस आहे का दादा गावाला? पाऊस आहे का? आर्या मी येऊ का मम्मीच्या घरी?
आपल्या घरी येऊ का म्हणतात.
ते मामा म्हणतात मी येऊ का?
हा.
पुढे
या म्हणावा.
या या या,
या पप्पा
रक्षाबंधनला या, रक्षाबंधनला या. ऐ, इथं बस नाही तर बस बस तुझ्या आजीजवळ. नाही तर काठी घेऊ का मग?
अभिषेक दादा, तुम्ही बिग बॉस बघत नाही का? नाही दादा, नाही बघत.
मग पाठवायचं आता बिग बॉस.
चल ठेव देवी घर टाकी चल यांना पडू मग बसते.
जा टाकून ये.
आता त्या काढते ना पडतील ना याच्यातून.
कोण?
हा
ते दोनच गोंधळे वरती ना.
मग या पुरी गपची ये पडतील मग गपच्या
आकाश दादा हाय बोला.
आया त्यासाठी म्हणूनच मी जायचं मग.
आकाश दादा नमस्कार.
पुढं
आता एक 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 येते.
प्रशांत दादा, मम्मी बोलवत नाही.
बोलवते, काली बोलवलं, रक्षाबंधनला या म्हटलेलं आणि आता पण म्हणते रक्षाबंधनला या,
काय नाही ग
बाळा नको तसं. आकाश
रक्षाबंधनला या.
आता नाही
दादा, कौन सी आईस्क्रीम खाते हैं आप?
हम
हो.
ए
S K S K hi. हे
आता तुम्ही त्या पुढे थांबतील का?
गोधड्या काढल्या असेल तर टाकवत.
या त्या नाही हे काय माहिती बाई चला झोपा
कोण चाललंय पुढं? जाई टाक.
ए निघा.
तिथे टाकून
गोधड्या काढून द्या. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
डॅडी, तुम्ही मला सांगायचं चालेल?
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
डॅडू, एक दिवशी
ते प्रशांत मामा म्हणतात आर्या काय खाल्लं? सांग काय खाल्लं?
हम्म, काय
आडच
डाळ भात
डाळ भात, भजी भजी, लाडू, लोणचं.
आणि लाडू. लांबच लय स्वीट होत.
एस के दादा म्हणतात जेवण झालं का मामा? हो जेवण झालं दादा.
रे
राकेश दादा, अजय भाऊ नमस्कार.
नको नको.
धन्यवाद धन्यवाद राकेश दादा, आपल्या लाईव्ह वरती तुमचं स्वागत आहे. अजय भाऊ तब्येत कशी आहे तुमची?
ए चल झोपायला. बाळू,
बरं बरं झालंय दादा आता.
ए चल झोपायला.
जा झोपायला.
चल चल पोर.
दीड महिन्यानंतर दीड महिन्यानंतर आलो आहे दादा लाईव्ह.
बाई इकडे
दीड महिना पूर्ण आजारात घालवलेला आहे.
हिला कोणशी ठेव खाई अरे नको बाई तुझ्या वाटे जाऊ जाऊ दे.
कसे आहात राकेश भाऊ? कसे आहात? झालं का जेवण वगैरे झालं का दादा?
नको नको कडव बी दे का बांगला ते
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
हाय
प्रशांत दादा, आर्या मला लाडू पाहिजे.
खाली सोड बाई, हे बाई खाली सोड.
या म्हणा खायला मामा.
करू चल
या अजून दोन पॅकेट होते, एक पॅकेट संपला.
चल करू चल झोपाय चल मिरे चला चला झोपाय निघा.
एक पॅकेट म्हणा तुमच्यासाठी ठेवलाय.
एक पॅकेट तुमच्यासाठी थोडा. मी अशीच लाईव्ह वाचली. आपण
मरू दे तिकडे गाडते जाऊ दे.
परी आर्या
हा ती मोठी होती.
प्रस प्रशांत मामांना ना हाय.
चला चला झोपाय चला निघा.
हाय,
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी.
हो तिकडे ढकले तिला ते गेली
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
मरू दे काय असं कोणची मग टाकीन वर चला. अगं वय
झालं का जेवण? सर्वांचं जेवण झालं का मित्रांनो?
परू चला तोंडी दादा शेजारी बाय.
आर्या खूप हुशार आहे. हो हो, खूप हुशार आहे.
thank you,
Thank you मामा.
thank you मामा.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
तर हे काय
परीसाठी कॅडबरी पाठवली आहे.
थांबा मी तिला
राहू दे राहू दे राहू दे.
दोन
पिंटू पाटील कोल्हापूर, हाय बाळा, जेवली का नाही अजून?
जेवले, आता झोपायचंय. हा डॅडू डॅडू दीदीला दोन मिळालं चॉकलेट.
हम्म.
डॅडू हे दोन पोट मोडले माझे.
पिंटू पाटील दादा नमस्कार नमस्कार. आपल्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. जेवण आमचं झालं आहे, तुमचं झालं का दादा? तुमचं जेवण झालं का? लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. कॉमेडी व्हिडिओ आहे, कॉमेडी चॅनल आहे मित्रांनो. नक्कीच लाईव्ह
डॅडू डॅडू इथं पडत ठेवायचं.
चॅनलवरती जाऊन नक्कीच व्हिडिओ पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
मग खाली झोपला चल चल तू वर टाकी
कल्लाप्पा दादा नमस्कार. दादा नमस्कार नमस्कार. कल्लाप्पा दादा, आपल्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे दा.
कोण
लाईक डन, धन्यवाद दादा धन्यवाद. पिंटू पाटील कोल्हापूर दादा म्हणतात जेवलो नाही अजून दादा. हो का दादा? चालतंय. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद दादा, खरंच मनापासून मनापासून आभारी आहे तुमचा.
राजशेखर राजशेखर दादा ताई नमस्ते, मी आलोय लाईक डन के साथ. धन्यवाद दादा. राजशेखर दादा धन्यवाद. श्री स्वामी समर्थ तुम्हाला. आपल्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. Welcome to my channel.
बोलू का?
बोल ना.
Welcome to my channel.
Kallappa दादा हाय, छोटी हाय.
Hi.
हाय करत आहे सर्वांना.
Dadu, तू कवाच पाहतो तुम्ही कॉलेज स्टँडर्डला आहे.
ती बोलते कोणीच विचारत नाही तू कुठल्या स्टँडर्डला आहे. फर्स्ट स्टँडर्डला आहे आमची आर्या. राजशेखर दादा, दाजी नागपंचमी सणाला दोन्ही भाच्यांना पाठवे सोलापूरला. ओके दादा, नक्की नक्की. राजशेखर दादा धन्यवाद धन्यवाद.
आणि थोडे लई कमेंट्स वाचले. बस आता.
मग
हे आहे
निवड निवड
कल्लप्पा दादा प्लीज टेल your name.
तुम्हाला आमंत्रण द्यायचं का?
ते सांगतात please tell your name.
Ayodhya Jai Somoshi.
स्कूलचं नाव सांग,
Bethany School Bajpe.
कुठल्या स्टँडर्डला आहे सांग.
First standard. तर आता खुलाली.
कमेंट नाही झाली ना.
राजशेखर दादा ए शेंबडी ये तुला कपडे घेऊ.
शिमडी नाही हो माझी ब्लू.
त्यांना ना thank you ना thank
पाऊस होते, पाऊस येते.
Thank
you thank you.
thank you.
तुम्ही शेंबडी म्हणले, तुमची हाडच झाली कॉमेंट्सच. ते युट्यूबने डिलीट केले. हा आता तिथे खाली झोपते, मी वर झोपून तुमच्या शेजारी. जा गो. हा दड पण जा. ए, सांग बरं, आता झोपायला गेली बरं बेडवर आणि आता बाहेर गेली.
चला बघ आम्ही दोनच मिनिटात आलो.
जा पटकीन. ते बघ, ते बघ, नाच ती पडली नाचता नाचता.
अहो झोपा,
कोलाई.
निर्वी
नाही नाही काय म्हणतो ते तिकडे झोपा, नंतर बाब्याला झोपा तुमच्या
काय मी माझ्या बाची.
ले मनोहर दादा आलेले आहेत. नमस्कार ताई दादा, लाईक डन.
नमस्कार नमस्कार मनोहर दादा.
धन्यवाद दादा, आपल्या लाईव्ह वरती तुमचं स्वागत आहे.
ताई मी स्वागत आहे. ताई मी तू माझ्या बाचीला नाही.
ताई मी माझ्या भाचीला नाही बोलू तर मग कुणाला बोलू? दादा बोला बोला, तुम्हाला अधिकार आहे बोलायला, तुम्हाला बोलायला अधिकार आहे दादा.
मामी म्हणतात तुम्ही तुम्ही झोपा आणि बाबाला माहिती हो तुझ्या मामीच्या आणि निर्वी आपल्या मध्ये राहू द्या.
नमस्कार ताई. हो दादा.
रे तसं नाही म्हणत मी
जागा ऍडजस्ट
लाईक डन केलं म्हणते.
झोपतो, निर्वी झोपल, निर्वी
नाही होत का?
हम्म?
मी झोपतो, तू बाबे मामी असतो आणि मग फक्त निर्वी झोपल माझ्यापाशी.
ते
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी.
दूध प्यायचं
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
जाऊ दे, ऐकलं त्याला.
Ashwini Somoshi comedy चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो.
स्वागत आहे.
निर्वी झोपल ना माझ्यापाशी. कोण दोघी
ताई, त्या दोघांना सणाला पाठवा ना सोलापूरला.
कोणी
दादा, पाठवायचं काही नाही, पण घेऊन कोण येणार हा प्रश्न आहे दादा.
नाही तर मग मग तुम्ही वरती झोपा, तिथं खाली झोप.
मी आत्ताच एक ते दीड महिना आजारी होतो.
आणि निर्वी दीदी, अय दीदी,
आज दीड महिन्यानंतर पहिल्यांदाच मी लाईव्हला आलेलो आहे. मी पण आजारा आजार आजारी पडलो तेव्हा गावी गेलो होतो.
दीदी निर्वी आणि बाब्या आहे झोपला.
कावीळ झाली होती, त्याचा इथं उपचार नाही झाला. ती कावीळ पूर्ण माझ्या पोटामध्ये पसरली होती, त्याचा खूप त्रास झाला.
बरं, झोपा तुम्ही, कसं झोपा, मी झोपतो माझा
डडू हे
मनोहर दादा, परवा घरी शिंगोळी केली तेव्हा तुमची आठवण झाली. हो का दादा, धन्यवाद धन्यवाद. परवा परवा ताईनी त्यांनी पण शिंगोळीच बनवलेली. गावडे दादा आलेले आहेत. रामकृष्ण हरी. अश्विनी ताई, अजय दाजी, धन्यवाद धन्यवाद गावडे दादा.
एक मिनिट थांब.
एस के एस के अनन्या दाखवा. अनन्या आमची वाची. एक मिनिट हा.
मॅथ
एस के एस के दादा कोण आहेत रे?
के अहो ये
कोण?
इंग्लिश आहे, मॅथ आणि कन्नडा, बस.
येस का नाही
डान्सचं, ड्रॉइंगचं आणि ड्रॉइंग आणि बाकी सगळे घे, सगळे विषय.
ते म्हणतात अनन्याला दाखवा.
नाही आणि मग येत नाही सागर सागर तर नाही सा ए बावडे तर नाही.
ओळखीचे आहेत का? गाव गावडे दादा गावडे दादा म्हणतात तब्येत
डडू डडू.
तब्येत बरी आहे का दाजी? हो दादा, आता पूर्णपणे फिट झालेलो आहे, तंदुरुस्त झालेलो आहे.
तिचं नाव सेंट
राज राजशेखर दादा, दादा दाजी प्रकृती कशी आहे तुमची? आता व्यवस्थित आहे दादा.
तिथं कोणता क्लास तिथं बघायचं.
परिस्थिती खूप गंभीर होती दादा. दीड महिने पूर्ण आजारामध्ये गेला. खूप क्रिटिकल अशी परिस्थिती होती. पण आता सगळं व्यवस्थित झालेलं आहे स्वामींच्या कृपेने आणि तुमच्या सपोर्टने. मनोहर दादा म्हणतात, दादा काळजी घ्या तब्येतीची. हो दादा, धन्यवाद दादा.
हो हो काळजी घेत आहे.
शालिनी आहे का? हो हो, धन्यवाद.
हम्म, मी तेच म्हटलं तिकड.
<laughs>
ए अनन्या, अनन्या, काकी काकी बोलवते तुला, काकी इकडे.
काकी काकी आहे.
शालिनी, झालं का जेवण शालिनी? अ इकडे इकडे अ काकी.
काकी बघते तू.
काकी.
ठीक फुगली तुमची अनन्या, दिसली का?
<laughs> अहो काकी दिसली का इथं काकी?
<laughs> काकीला फक्त तू दिसणार.
हाय कर, हाय कर म्हणा. डोंगरीकडे डंगरी.
<laughs> डिंगरीला दाखवा, डिंगरीला दिसते का?
मनोहर दादा, माझ्या पण डोळ्यांना भुरकट दिसते आहे, मोतीबिंदू झाला आहे, पुढील एक महिन्यात शस्त्री शस्त्रक्रिया करणार आहे, त्यामुळे जास्त मोबाईल वापरत नाही.
हा त्यांचं त्यांचं हो, अजून झाले नाही का दादा?
हो दादा, लवकर करून घ्या.
हो हो, लवकर करून घ्या. तुमचं भरपूर दिवसापासून तुम्ही सांगत आहे.
मोतीबिंदूचं पण खूप आहे. जर मोतीबिंदू जर डोळ्यामध्ये ते बोलतात फुटला तर खूप त्रास होतो दादा. लवकरात लवकर करून घ्या. राजशेखर दादा म्हणतात सणाला या सगळे सोलापूरला सगळेच ताई, नागपंचमी सणाला आमच्याकडे सगळेच बहिणी येतात.
ओके ओके,
ओके दादा, धन्यवाद राजशेखर दादा.
बोलवल्याबद्दल धन्यवाद.
चला, सव्वीस मिनिटं झाले. चला तर धन्यवाद सर्वांना मित्रांनो लाईव्ह आल्याबद्दल. असाच सपोर्ट करत राहा अश्विनी सोमोशी कॉमेडी चॅनलला. चॅनलला नवीन असाल तर चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
तर हे काय आजोबा?
चला तर मग
तर हे
बाय ताई, दादा काळजी घ्या.
Bye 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 bye.
ओके दादा, धन्यवाद धन्यवाद.
हो,
लाडू आता काय?
गावडे दादा म्हणतात जास्वंदीच्या फुलात मूर्ती शोभे विठ्ठल रुक्मिणीची, ठाई ठाई युट्यूबवर अश्विनी ताई अजय दाजी आज मला दिसतात साक्षात विठ्ठल रुक्माई. दादा धन्यवाद, खूप खूप मनापासून आभारी आहे तुमचा गावडे दादा.
धन्यवाद धन्यवाद.
खूप छान ओवी लिहिलेली आहे. Bye bye Shalini, bye.
Bye, good night Shalini.
हम्म, Bye कर बाय.
बाय. दादू, आजी बाबा आमच्या लाईव्हला कशाला नाही?
ते आल्यावर त्यांना विचारायचं का नाही येत. लवली दादा ओके.
पहिल्यापासून होते ते अजूनपर्यंत बघत होते.
लवली दादा धन्यवाद धन्यवाद. बाय सर्वांना. चला तर मग घ्या काळजी, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आमचे कॉमेडी व्हिडिओ पाहत राहा.
बाय बाय, भरपूर टाइम झालेला आहे.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव गावडे दादा बाय. ताई, रामकृष्ण हरी.
बाय बाय दादा, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी दादा, धन्यवाद.
काय खाते?
कायच असं नाटक करते बडीशाप.
व्हॉट्सअप बडी.
आप कहाँ से? हम गुजरात से. लवली दादा, हम लोग कर्नाटक से है.
हम कर्नाटक से, महाराष्ट्र से, लेकिन जॉब के लिए कर्नाटक में है.
लेकिन हम लोग पुणे से, महाराष्ट्र से.
ते खाली पडलेलं खाती.
नाही बाबा, शिशी फेक फेक फेक.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चक्कर.
बाय सर्वांना. तू एकटीच दाखव चांगले.
काय आहे?